मुस्लिमांच्या बाजूने बोलतायत, हे एकीकडे म्हणतायत लांगून चालन केलं, नक्की काय त्यांना म्हणायचं आहे? आणि म्हणून गोंधळलेल्या अवस्थेमध्ये एखादं नेतृत्व गेलं की त्या पक्षाचा इतिहास जो आहे संपुष्टात येत असतो. आणि म्हणून ती काय जी काय परिस्थिती त्यांची झाली आहे ती काय महाराष्ट्र पाहतोय.
तुमचा उल्लेख एसएनशी करतायत ते.
आम्ही आम्ही फक्त एवढंच सांगतो की आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे जातोय, आनंद दिघे साहेबांचे विचार घेऊन पुढे जातोय. कुठल्याही विचारांशी, वैचारिक भूमीशी कधी तडजोड होणार नाही. त्यांनी दोन हजार एकोणीसला खुर्चीसाठी मोह मोहापायी जे केलं, जो अपराध केला, जो जी चूक केली, त्यापेक्षा मोठा अपराध हा कालचा होता.
तुमचा उल्लेख.